हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Climate. Climateचा मराठीत अर्थ हवामान, जलवायुमान, प्रचलित सर्वमान्य विचारसरणी, विशिष्ट वेळी लोकांचे असलेले सर्वसाधारण मत होत आहे. Climateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our city has a warm climate. दुसरा वाक्य आहे, Is the climate suitable for early election? तिसरा वाक्य आहे, There has been a gradual change in climate. चौथा वाक्य आहे, I adapted quickly to the new climate.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.